Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बेकायदेशीर हत्यारांची विक्री, दोघांना अटक. बेकायदेशीररित्या हत्यारांची विक्री करण्यासाठी आलेल्या दोघांना शिवाजीनगर पोलिसांनी अटक केली. रोहित सिंग बबन सिंग टाक वय वर्ष वीस व ओंकार सिंग किरपान सिंग टाक वय वर्ष पंचवीस, राहणार निपाणी, जिल्हा बेळगाव अशी त्यांची नावे आहेत. त्यांच्याकडून आठ तलवारी, दोन गुप्ती, लहान व मोठे बहात्तर कोयते, एकशे बारा सुऱ्या, रामपुरी चाकू आणि गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल असा पंचेचाळीस हजार सहाशे चाळीस रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला, अशी माहिती पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे यांनी निरीक्षक सचिन पाटील यांनी दिली. नवरात्रोत्सव आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांची गस्त सुरू असताना कबनूर चौकात गुरुवारी रात्री उशिरा बेकायदेशीररित्या हत्यारांची विक्री करण्यासाठी आलेल्याची माहिती निरीक्षक पाटील यांना मिळाली. त्यांच्या सूचनेनुसार गुन्हे शोध पथकाने दोघांना रंगेहात पकडले. त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात हत्यारे आढळल्याने पोलिसांनी त्यांना अटक केली. दरम्यान रोहित सिंग यांच्यावर यापूर्वी वडगाव पोलीस ठाण्यात हत्यार विक्री संदर्भातील गुन्हा दाखल आहे. ही कारवाई पोलीस उपनिरीक्षक रमेश मोरे, गजानन बरगाले, पवन गुरव, निलेश कोळी, सतीश कुंभार, प्रकाश पुजारी यांच्या पथकाने केली आहे. न्यूज चॅनल प्रतिनिधी सौ वंदना कोरेसह. Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.